अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या श्री साईनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक दिन अनोख्या उत्साहात साजरा झाला. गुरूंच्या ऋणांची जाणीव जागवणारा हा सोहळा विद्यार्थ्यांच्या उत्साहाने आणि शिक्षकांविषयीच्या कृतज्ञतेनं भारावून गेलाय. संपूर्ण दिवसभर विद्यार्थ्यांनीच मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, ग्रंथपाल, लिपिक, शिपाई अशा विविध भूमिका बजावून अनोख्या पद्धतीनं गुरुवंदन केलंय. शिक्षक दिनानिमित्त सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी शाळा सुरू झाली. पहिल्या तीन तासात विद्यार्थी शिक्षकांनी अध्यापन केलंय. खुशी बंब बारावी हिने मुख्याध्यापकाची भूमिका निभावत जबाबदारीनं सर्व कामकाज अनुभवलं. यानंतर झालेल्या प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक अभिमन्यू डुबल यांनी भूषवलं. प्रमुख अतिथी म्हणून लायन्स क्लबच्या रजनी गोंदकर, शिर्डीच्या अध्यक्षा स्ने नेहा कोते, सचिव जया गायके, मीनाक्षी डुबल, स सुनीता खंडेलवाल उपस्थित होते. प्रतिमा पूजनानंतर विद्यार्थ्यांनी प्रास्ताविक, स्वागत, परिचय व सूत्रसंचालनाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. खुशीबंब हिने प्रास्ताविक केलं. वेदिका पवार, देविका पगारे व शिफा दारुवाले यांनी अध्यक्षांचा परिचय करून दिला, तर अतिथींचा परिचय ऋतुजा डिघोळे यांनी करून दिला. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मधुकर तिडके, डी पी कुलकर्णी, गोरक्ष कदम, मारुती त्रिंबके, विलास उपाध्ये या माजी शिक्षकांप्रतीही आदर व्यक्त करण्यात आला. विद्यार्थिनी श्रेया सोनवणे, अस्मिता देवरे व मेहक सय्यद यांनी मनोगत व्यक्त केलंय. लायन्स क्लबच्या जिल्हा प्रमुख रजनी गोंदकर यांनी आपला अनुभव सांगताना शिक्षक असणे ही केवळ जबाबदारी नसून आयुष्य घडविण्याची तपश्चर्या आहे, असे विचार मांडले. अध्यक्षस्थानावरून बोलताना विद्यालयाचे मुख्याध्यापक अभिमन्यू डुबल यांनी शिक्षकांचे जीवनातील महत्त्व अधोरेखित करून गोष्टीरूपानं शिक्षकांचे ध्येय दर्शन घडवलं. कार्यक्रमासाठी उपप्राचार्य वनिता बोऱ्हाडे, पर्यवेक्षक सु- निलेश भालेराव, संतोष गोरडे, नंदू जाधव, सिद्धार्थ कोबरणे, संतोष ढाकणे, संजय तमनर, मंजिरी कोळपकर, रेखा आघाव यांचे योगदान लाभले. दर्शना पगारे व नेहा शेजवळ यांनी सूत्रसंचालन तर साक्षी त्रिभुवन यांनी आभार मानले आहेत.